नमस्कार, मी बिंदास न्यूजसाठी अनिल चौहान. या हप्त्याभरात पूर्ण राहुलजी गांधी यांच्याविषयी जे काही आरक्षणाबद्दल ते बोलले, त्यांच्याबद्दल काहीतरी वेडंवाकडं करून, काहीतरी मोडतोड करून असं प्रचार पूर्ण भारतभर चालू आहे. राहुल गांधीचं नेतृत्व या लोकांना कदाचित मान्य नसावं किंवा या लोकांना त्यांचं हे नेतृत्व पसंत पडत नसेल, कारण असा विरोधी पक्ष नेता आजपर्यंत झाला नाही. झाला, परंतु एवढा प्रबळ विरोध करणारा आणि संविधान वाचवण्यासाठी सतत प्रयत्न करणारा हा माणूस जेव्हा संविधानाच्या विरोधात कधीच बोलत नाही, संविधानाचं संरक्षण करावं असं बोलतो, पण अमेरिकेत झालेल्या त्यांच्या एका वाक्यामुळे पूर्ण भारतभर या विरोधी गटाने रान पेटवलेलं आहे. आणि अशावरच काल परवा जे शिंदे गटाचे जे काही आमदार आहे संजय गायकवाड यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला असता त्यांनी राहुलजी गांधी यांची जीभ छाटण्याची भाषा केली. जो राहुलजी गांधी यांची जीभ छाटेल त्याला 11 लाख रुपयाचा बक्षीस आम्ही जाहीर करू, अशा प्रकारे त्यांनी म्हटलं. परंतु संविधानिक पदावर असणाऱ्या अशा व्यक्तीबद्दल हे बोलणं फार चुकीचं आहे आणि याचा पडतास पूर्ण भारतभर उमटत आहे. काँग्रेसकडून भरपूर प्रमाणात विरोध होत आहे आणि याच्यावर जे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस हे कुठपर्यंत आक्षेप घेतात, त्याच्यावर गुन्हा नोंद करतात का, याची सगळे लोक वाट पाहत आहेत. धन्यवाद. राहुलजी गांधी यांच्याविषयी जे संजय गायकवाड यांच्याकडून जे वक्तव्य करण्यात आलं की राहुलजी गांधी यांची जीभ कापणाऱ्याला मी 11 लाख रुपये बक्षीस देईल, लोकसभेचे सन्मान्य नेते, विरोधी पक्षनेते यांच्या विरुद्ध अशा प्रकारची भाषा वापरणं हे खरोखरच संविधानाला शोभणारे नाही. आणि या विरोधातच आज युवक काँग्रेसच्या वतीने सन्मान्य तहसीलदार साहेब यांना आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आणि आपल्यासोबत युवक काँग्रेस आणि सन्मान्य आपल्या ज्येष्ठ काँग्रेसचे बरेचसे सन्मान्य सदस्य आहे या ठिकाणी, ज्यांनी युवक काँग्रेसचे आपल्यासोबत अध्यक्ष आहे आज अजिंक्य मासा जे युवक काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी आजच्या विषयी त्यांचं मनोगत ऐकून घेऊया.
बुलढाणा जिल्ह्यातील शिंदे गटाचा एक माथेपुरी आमदार ज्याचं नाव संजय गायकवाड आहे, त्याने देशाचे नेते, लोकसभेतील विरोधी पक्ष नेते, देशातील संविधानिक क्रमांक दुसऱ्या चं जे पद आहे ते राहुलजी गांधी जवळ आहे आणि त्यांच्याबद्दल त्याने असं बोललं आहे की यांची जीभ कापणाऱ्याला 11 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर करू. या वक्तव्याचा आम्ही नेर तालुका युवक काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि शिंदे सेना असो की भाजप असो यांना जो सत्तेचा माज चढलेला आहे आणि असे बेताल वक्तव्य, एक आमदार जर असं बेताल वक्तव्य करत आहे तर तुम्ही महाराष्ट्रातील जनता, तालुक्यातील जनता समजू शकते की यांना सत्तेचा माज कशा प्रकारे चालला आहे आणि तो माज या राज्यातील जनता लवकरच उतरवेल. आणि संजय गायकवाड जो बोलला त्याच्या विरोधात नेर तालुका युवक काँग्रेसच्या वतीने तहसीलदार साहेबांना आम्ही त्याच्यावर लवकरच गुन्हा दाखल करा आणि त्याला अटक करा अशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावर साहेब लवकरच कारवाई करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
पूर्ण भारतभर या गोष्टीचा मोठा पडसाद उमटत आहे आणि संविधानिक पदावर असणाऱ्या अशा व्यक्तीबद्दल असे अर्वाच्य शब्दात शिवीगाळ करणं आणि एक प्रकारची धमकी देणं हे खरोखरच संविधानाला शोभणार असं ही काही बाब नाही. नमस्कार. एक दोन दिवसापूर्वी शिवसेनेचे जे आमदार आहेत संजय गायकवाड यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्याविषयी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा पूर्ण काँग्रेसभर पूर्ण विरोध होत आहे आणि पूर्ण काँग्रेस कमिटीचे जेवढे सन्मान्य सदस्य आहे की लोकसभेचे विरोधी पक्षनेते सन्मान्य राहुलजी गांधी यांच्यावर अशा प्रकारचा आरोप करणं हे फार चुकीचं आहे आणि यांचा विरोध म्हणून या ठिकाणी नेर नगरीमधले सगळे सन्मान्य सदस्य, नेर तालुका काँग्रेस कमिटी, युवक काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने आज माननीय तहसीलदार साहेब यांना त्या संदर्भात निवेदन देण्यात आलं आहे. या ठिकाणी नेर नगर परिषदचे सन्मान्य नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष यांचं आपण आजच्या या संदर्भात काय त्यांचं मनोगत आहे ते आपण ऐकूया.
जे आज जे त्या दिवशी जे 2-3 दिवसापूर्वी जे झाले निवेदन, त्यांनी जीप काटो ह्या म्हटलं राहुल गांधीचं, त्यांचा आम्ही एक निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध.
संजय गायकवाड या शिंदे सेनेच्या आमदारांना जे आमचे राष्ट्रीय नेते, विरोधी पक्षाचे नेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल जो अपशब्द वापरलेले आहे आणि त्याला जीप काट जो आणेल त्याचा 11 लाख रुपये आम्ही बक्षीस देऊ असं जे लोकशाही विरोधी आणि संविधान विरोधी जे वक्तव्य केलेलं आहे, वास्तविक पाहता तो एक प्रतिनिधी आहे, आमदार आहे, त्याबद्दल त्यांना एक संविधानाचा मान राखून बोललं पाहिजे, विरोधी पक्षाबद्दल आदर सन्मान केला पाहिजे. पण या लोकांना सत्तेचा एवढा माज चढलेला आहे की यांना स्वतः पलीकडे कोणी काही दिसत नाही, यांना दुसरं विरोधकाचं अस्तित्व यांना मान्य नाही. म्हणून शासनानं या माणसावर त्वरित जे कायदेशीर कारवाई होते ते कारवाई करायला पाहिजे.